युधिष्ठिराचा आत्मा <clears throat> परमात्म्यामध्ये विलीन झाला. इथे ग्रंथकारांनी ग्रंथाची समाप्ती केलेली आहे, पण महाभारत ग्रंथाची फलश्रुती सांगून ठेवलेली आहे. त्यात ते म्हणतात, परीक्षिती राजाला सर्पदंशाने मृत्यू झालेला होता, म्हणून त्याचा पुत्र जो जनमेजय राजा त्यांनी सर्पयज्ञ केला. <clears throat> अपार सर्पहिंसा झाली, पण त्याच्या मनाला शांती मिळाली नाही. म्हणून व्यासशिष्य वैशंपायन यांनी जनमेजय राजाला त्याच्या पूर्वजांचा इतिहास म्हणून व्यासांनी रचलेला जो जय नावाचा ग्रंथ तो निवेदन केला. ते सांगताना त्याचं मग ग्रंथाचं खूप विस्तारीकरण झालं आणि त्या जय नावाच्या ग्रंथालाच भारत असं म्हणू लागले. पुढे हा ग्रंथ सौतींनी शौनकादिक ऋषींना सांगितला आणि त्यात सुंदर सुंदर कथा उपकथा या कालांतराने नष्ट होऊन जाऊ नये म्हणून त्या भारत ग्रंथाला जोडून दिल्या आणि त्या भारताचं महाभारत झालं. जयग्रंथाचं महाभारत करणारे वैशंपायन ऋषी आणि सौती ऋषी भगवान व्यासांच्या रूपाशी एकरूप झाल्यामुळे महाभारताचे रचनाकार म्हणून महर्षी व्यासच मानलं जाऊ लागलं. या ग्रंथामध्ये वैशंपायन ऋषी जन्मेजयाला म्हणतात आणि सूत शौनकांना सांगतात असं वारंवार म्हटलेलं आहे. भगवान व्यासांची प्रतिभा आणि प्रज्ञा अगाध आहे. त्या अगाध बुद्धिसागराच्या राशींचं, त्या अगाध बुद्धिसागराच्या तीरावर उपस्थित राहण्याचं भाग्य मला लाभलं. त्या अनंत जलराशींचे काही तुषार माझ्या पदरात पडले, तेच मी तुला दिलेले आहेत असं ऋषी म्हणतात. याचं पठण श्रवण केल्यामुळे राजा तुझं कल्याण होईल. महाभारताच्या श्रवणाने चिंतनाने विजयेच्छूंना विजयाची प्राप्ती होईल. स्वर्गेच्छू असतील त्यांना स्वर्ग संपादन करता येईल. ब्रह्मज्ञान प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर ब्रह्मभावाचीही प्राप्ती होईल. आपल्या इच्छित गतीचा लाभ याच्या श्रवणाने, मनाने आणि चिंतनाने होईल असं म्हटलेलं आहे. ज्याप्रमाणे सागरामध्ये आणि हिमालयामध्ये अनमोल अशा रत्नांचा लाभ होतो, पण सागरामध्ये बुडण्याची भीती असते आणि पर्वतावरून पडण्याची भीती असते, तसं इथे काही नाही. महाभारत विचाररत्न तर देतं आणि मोक्षाची पात्रता वाढवितो.
महाभारताच्या पठणाने, श्रवणाने, मनन चिंतनाने मायेच्या बंधनामधून जीवात्मा मुक्त होईल, त्याच्या भ्रमाचा निरास होईल, तर्कवितर्क नष्ट होतील, मनुष्याच्या मनाला प्रसन्नता येईल, त्याला इंद्रिय निग्रह करावा असं वाटू लागेल. यश संपादन करण्यासाठी लागणारं सामर्थ्य, धैर्य आणि सहनशीलता त्याला प्राप्त होईल. आत्मोन्नती हाच महाभारताच्या स्वाध्यायाचा हेतू आहे अशी फलश्रुती सांगितलेली आहे.